आता का ही बाकीच काय कामाचं हे सगळ्यांनी सांगितले मी काय सांगणार आहे पण बापूसाहेब मला वाटतं ही इलेक्शन सांगण्याची गरज लोकांनीच हे इलेक्शन हातात घेतले <laughs> आणि त्यामुळं प्रत्येक गावातलं जे उठाव आज आहे ते लोकांनीच दिसते घेतलेलं त्यामुळे अमदांना विजय निश्चित आहे आज मला एक मी आज एक सभा आठवडी झाली ती बघत होतो मला केव आली या ठिकाणीची या नेत्याजी गेल्या चार महिन्यापूर्वी षड्यंत्र असणारा होच आणि सांगताना तिथं म्हणजे षडयंत्र सुपारी घेऊन रचले हे बी मला माहित आहे आणि आज सांगताना अण्णा फार सजन होते असे सांगणार तेवढ्या सुप्रयच महिलेच मन जागं झालं आणि साठी खाली ते तुम्ही आज घेऊ बघा लक्ष घेल तुमच्या अरे हे षडयंत्र ही फार जुनं आहे मित्रांनो राजेंदांना माणसाला फसतं ही मला माहीत होतं पण राजेंदाने आम्हाला विचारलं मी बापसाला बोललो सुद्धा कारण हे षडयंत्र आणि ही खाबर दुसऱ्या फोडून हे षडयंत्र रचलं कोणी काय रचलं हे सुरुवात ही डिव्हिजित झाली दुर्दैवी म्हणजे आपल्या याच्यातलं तरी मला अजून त्यांना विनंती करायची आहे बापूसाहेब अजून ह्या सर्व गावाच्या वतीने अजून त्यांना विनंती करायची आहे अजून वेळ गेलेली नाही तुम्ही जर असे षडयंत्र असे जर रचत गेला तर तुम्ही जिल्हा परिषद नवं ग्रामपंचायत सदस्य नक्की आणि अण्णांची ताकद काय हे तुम्हाला सांगतो एक नेता गेली दहा वर्ष बघतोय आम्ही पवार शोध देत होतो अण्णांच्या धास्तीमुळे पवाराचं पाय लोंग घालायला लागले कला ही अण्णांची ताकद आहे ही लक्षात ठेवा तरी तरी सर्व मतदार मी आता जास्त काय बोलणार नाही विकास बाकी बोलले अजून बोलतील अजून जरा माझं प्रॅक्टिस होते यांना फोडून काढतो तुम्ही काळजी करू नका <laughs> तरी सर्वांना हात जोडून कळखळी कल मिळून द्या आता राहिले दोन दिवस दोन दिवसात जेवढं आपल्याला जेवढं कवर करता येईल तेवढं कव्हर करा आणि कुणाचे किती बी बापसा पैसे इलेक्शन शंभर टक्के जनतेने हातात घेतले पैशाचा काही परिणाम होत नाही हे नक्की जम टक्के त्यामुळं परत एकदा अन्नाची निशाने आहेत रिक्षा रिक्षाचं बारा नंबरचं बटन दाबून अन्नाला सर्वांनी मोठ्या प्रमाणात मजा एक द्यावं ही विनंती करतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र